नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. छत्तीसगडमध्ये सुकमा इथं झालेल्या नक्षलवादी हल्ला प्रकरणातल्या 11 संशयितांना अटक, मोठा शस्त्रसाठाही जप्त. भामरागड नक्षलवादी हल्ल्यात 1 जवान शहीद, 12 जखमी, 5 जण अत्यवस्थ. देशव्यापी स्वच्छ शहर सर्वेक्षणात इंदूर अग्रस्थानी, नवी मुंबई 8व्या आणि पुणे 13व्या स्थानावर. बातम्या देताना विश्वासार्हता जपणं महत्त्वाचं असल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांचं प्रतिपादन. गुजरात किनारपट्टीलगत 30 भारतीय मच्छीमारांना पाकिस्ताननं केली अटक. बिल्किस बानो प्रकरणातल्या 11 दोषींची जन्मठेपेची शिक्षा मुंबई उच्च न्यायालयाकडून कायम. आणि आशियाई मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत 4 भारतीय मुष्टियोद्ध्यांची उपांत्य फेरीत धडक, जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठी ठरले पात्र. आता पाहूया बातम्या विस्तारानं. छत्तीसगडमधल्या सुकमा नक्षलवादी हल्ल्याप्रकरणी आज लोहोरदगा इथून केंद्रीय राखीव पोलीस दल आणि छत्तीसगड पोलिसांनी 11 संशयितांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठाही जप्त केला आहे. या संशयितांना छत्तीसगड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. गेल्या आठवड्यात सुकमा इथं रस्ते निर्मितीच्या कामावर पाहणी करण्यासाठी गेलेल्या केंद्रीय राखीव पोलीस दलावर नक्षलवाद्यांनी हल्ला केला होता. त्यामध्ये 25 जवानांना वीरमरण आलं होतं. या हल्ल्यानंतर केंद्र सरकार आणि छत्तीसगड सरकारनं वेगानं हालचाली करून सुकमा इथं शोध अभियान सुरू केलं होतं. या अभियानाअंतर्गत आज या 11 संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी आज सुकमा इथं जाऊन तिथल्या सुरक्षेचा आढावा घेतला. नंतर रायपूर इथल्या रुग्णालयात जाऊन या हल्ल्यात जखमी झालेल्या जवानांची भेट घेतली. नक्षलवाद केंद्र सरकार पुढे असणारं मोठं आव्हान असून त्याची पाळंमुळं खणून काढणं सरकारचं कर्तव्य आहे, असं अहिर यांनी या भेटीनंतर पत्रकारांना सांगितलं.
हाथ में हथियार लिए हैं, इसका भी एक बड़ा गहन विषय समाज को करना है। जो भी गरीब लोग, गांव के लोग, आदिवासी लोग जुड़े हैं, इनको भी हमें उनसे अलग करने की बहुत बड़ा चैलेंज है। अनावश्यक संघर्ष लगता है, इसलिए कह रहा हूं। और हम इसकी जो भी रणनीति बनेगी, जो भी सोच रहे हैं, कम से कम हम समय में इसको जल्दी कैसे कंट्रोल पाएंगे, इसका हम सोच रहे हैं। बाकी इसकी रणनीति के बारे में अभी हम ज़्यादा नहीं बोल पाएंगे। और हमारे होम मिनिस्ट्री से भी और स्वयं हमारे गृह मंत्री राजनाथ सिंह जी भी हैं या आदरणीय प्रधानमंत्री जी भी हैं, इस पर काफी गंभीर है।
नक्षलवाद्यांनी गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड इथं काल संध्याकाळी केलेल्या हल्ल्यात C-60 commando पथकाचा एक जवान शहीद तर 12 जवान जखमी झाले. जखमींपैकी 5 जणांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना उपचारासाठी नागपूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. काल दुपारी भामरागड तालुक्यात कोपरशी आणि पुलवार जंगल परिसरात नक्षलवाद्यांची सुरक्षा दलाशी चकमक झाली होती. ही मोहीम राबवून परत येत असताना या पथकाच्या वाहनांच्या ताफ्यावर नक्षलवाद्यांनी हल्ला केला. भूसुरुंगाचा स्फोट घडवून ही वाहनं उडवून देण्याचा प्रयत्न करण्यात आला. यापैकी पहिलं वाहन पुढे निघून गेलं तर दुसरं वाहन मात्र भूसुरुंगाच्या स्फोटात उंच उडून उलटलं. हेमलकसा गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावर हा हल्ला करण्यात आला. सुरेश तेलामी असं शहीद जवानाचं नाव आहे. ते भामरागड तालुक्यातील कृष्णार गावचे रहिवासी होते. स्वच्छता अभियान आता जन आंदोलन बनलं आहे. त्यामुळे 2019 पर्यंत संपूर्ण भारत स्वच्छ करण्याचा संकल्प नक्कीच पूर्ण होईल असा विश्वास केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्लीत व्यक्त केला. स्वच्छता सर्वेक्षण 2017चे पुरस्कार नायडू यांच्या हस्ते आज वितरित करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. स्वच्छ शहरांमध्ये इंदूरला प्रथम क्रमांक, भोपाळ दुसऱ्या तर विशाखापट्टणम शहर तिसऱ्या क्रमांकावर आहे. नवी मुंबईला 8व्या क्रमांकाचा तर पुणे शहराला 13वं स्थान मिळालं आहे.
India's top clean cities are rank number 1, Indore, Madhya Pradesh. Rank number 2, Bhopal. Rank number 3, Visakhapatnam, Andhra Pradesh. Rank number 4, Surat, Gujarat. Rank number 5, Mysore, Karnataka. Rank number 6, Tiruchirappalli, Tamil Nadu. Rank number 7, New Delhi Municipal Council. Rank number 8, Navi Mumbai, Maharashtra. Rank number 9, Tirupati, Andhra Pradesh. Rank number 10, Vadodara, Gujarat.
स्वच्छ शहर सर्वेक्षणात 37 लाख नागरिक आणि 434 शहरांचा समावेश करण्यात आला होता. देशभरातल्या 80% लोकांनी स्वच्छतेमध्ये सुधारणा झाल्याचं मान्य केलं आहे, असंही नायडू यांनी यावेळी सांगितलं. गुजरात, मध्य प्रदेश, झारखंड, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये स्वच्छता अभियानाची प्रभावी अंमलबजावणी झाली. गुजरातमधील 12, मध्य प्रदेशातील 11 तर आंध्र प्रदेशातील 8 शहरं स्वच्छ असल्याचं दिसून आलं. तर उत्तर प्रदेश सर्वात अस्वच्छ राज्य ठरलं. या सर्वेक्षणात 50 अस्वच्छ शहरांपैकी 20 शहरं उत्तर प्रदेशातील आहेत. वृत्तांकन करताना विश्वासार्हता जपण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्लीत केलं. दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या 20व्या वार्षिक समारंभात ते बोलत होते. सत्य माहिती दडवून विपरीत गोष्टी घाई गडबडीनं प्रक्षेपित करण्याचा मोह माध्यमांना होतो. अशावेळी बातमीची सत्यता पडताळून पाहिली जात नाही, याबद्दल नायडू यांनी खेद व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बातमुळे नभोवाणीला देशाच्या कानाकोपऱ्यातून श्रोते मिळाले आहेत. जीएसटीमुळे प्रसारण क्षेत्रामध्ये नवीन संधी उपलब्ध होणार आहेत, असंही नायडू यावेळी म्हणाले.
पाकिस्तानच्या ISI या गुप्तचर संस्थेच्या 2 संशयित हस्तकांना मुंबईत अटक करण्यात आली आहे. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राच्या ATS अर्थात दहशतवाद प्रतिबंधक पथकानं संयुक्त कारवाई करून या दोघांना अटक केली आहे. काल रात्री मुंबईतील मशीद बंदर भागातून अल्ताफ कुरेशीला अटक करण्यात आली, तर आगरीपाडा इथं युसुफ मंझिल या इमारतीतून जावेद इक्बाल या संशयिताला आज अटक करण्यात आली, अशी माहिती पोलिसांनी दिली. कुरेशी हवाला रॅकेट चालवत असून ISIसाठी काम करत असल्याची माहिती तपास यंत्रणांना मिळाली होती. काल उत्तर प्रदेशात फैजाबादमधून आफताब अली नावाच्या संशयिताला उत्तर प्रदेश ATSनं अटक केली होती. आफताबनं पाकिस्तानमध्ये ISIकडून प्रशिक्षण घेतलं होतं आणि तो पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयाच्या अधिकाऱ्यांच्या सातत्यानं संपर्कात होता, असं पोलिसांचं म्हणणं आहे. मुंबईत अटक करण्यात आलेल्या अल्ताफ कुरेशीकडून पोलिसांनी 70 लाख रुपयांची रोख रक्कम जप्त केली. अल्ताफनं काही रक्कम आफताब अलीच्या फैजाबाद इथल्या खात्यामध्ये जमा केल्याची माहिती मिळताच उत्तर प्रदेश ATSनं महाराष्ट्र ATSच्या सोबत संयुक्त कारवाई सुरू केली. भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्ताननं 30 भारतीय मच्छीमारांना अटक केली आहे. गुजरातच्या किनारपट्टीजवळ सागरी सीमेवर आपल्या हद्दीत शिरल्याचा दावा करत पाकिस्ताननं ही कारवाई केली. यामुळे यावर्षी पाकिस्ताननं ताब्यात घेतलेल्या मच्छीमारांची संख्या 304 वर पोहोचली आहे. 5 बोटींमधल्या भारतीय मच्छीमारांना ताब्यात घेतल्यावर त्यांना पुढील कायदेशीर कारवाईसाठी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. या मच्छीमारांना आज पाकिस्तानच्या न्यायालयात हजर करण्यात येण्याची शक्यता आहे. जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या अग्नी 2 या क्षेपणास्त्राची चाचणी आज यशस्वी झाली. भारतीय संरक्षण संशोधन संस्थेनं ओदिशाच्या किनारपट्टीवर ही चाचणी घेतली. अग्नी 2 क्षेपणास्त्राच्या साहाय्यानं 2000 किलोमीटरवरचं लक्ष्य टिपता येणं शक्य असून 1000 किलोग्रॅम अण्वस्त्र वाहून नेण्याची त्याची क्षमता आहे. DRDO अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं अग्नी 2 या मालिकेतली क्षेपणास्त्र विकसित केली आहेत. दक्षिण आशिया क्षेत्रातल्या देशांसाठी उपयुक्त असणाऱ्या दक्षिण आशिया उपग्रहाचं उद्या प्रक्षेपण होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच मन की बात या कार्यक्रमात सबका साथ सबका विकास या धोरणाला सीमारेषा नसल्याचं सांगत हा उपग्रह दक्षिण आशियासाठी भारताची भेट असल्याचं म्हटलं होतं. जम्मू काश्मीरमध्ये शोपियान जिल्ह्यात अनेक ठिकाणी सुरक्षा दलांनी आज दहशतवाद प्रतिबंधक व्यापक मोहीम सुरू केली. मात्र स्थानिकांनी केलेल्या दगडफेकीमुळे त्यांच्या प्रयत्नांमध्ये अडथळे निर्माण झाले. दहशतवादी शोपियान जिल्ह्यातल्या 6 गावांमध्ये लपले असल्याची खबर मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी शोध मोहीम सुरू केली. मध्यरात्रीपासून ही मोहीम सुरू असून यामध्ये मोठ्या संख्येनं सुरक्षा दलाचे जवान सहभागी असल्याचं पोलिसांनी सांगितलं. दगडफेक करणाऱ्यांना पकडण्यासाठी सुरक्षा दलाची अतिरिक्त कुमकही मागवण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली.
इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांच्या विश्वासार्हतेबाबत चर्चा करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग 12 मे रोजी नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्याची शक्यता आहे. या मतदान यंत्रांच्या विश्वासार्हतेबाबत 16 विरोधी पक्षांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. या पार्श्वभूमीवर ही मतदान यंत्र विश्वासार्ह आणि कोणताही फेरफार होऊ न शकणारी असल्याचं या पक्षांना पटवून देण्याचे प्रयत्न या बैठकीत होणार आहेत. निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी ही माहिती दिली. या बैठकीत सहभागी होणाऱ्या पक्षांच्या संख्येच्या आधारावर बैठकीचं ठिकाण निश्चित केलं जाणार आहे. या बैठकीला 7 राष्ट्रीय पक्ष आणि 49 प्रादेशिक पक्षांना निमंत्रित करण्यात येणार आहे. बँकांमधल्या निष्क्रिय खात्यांचा प्रश्न सोडवण्याकरता बँकिंग नियामक कायद्यात सुधारणात्मक बदल करण्याच्या निर्णयाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असल्याची माहिती वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. नव्या राष्ट्रीय पोलाद धोरणालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असून या धोरणानुसार 2030 सालापर्यंत 300 दशलक्ष टन पोलाद उत्पादित करण्यासाठी वाढीव 10 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. विजयवाडा विमानतळाला आंतरराष्ट्रीय दर्जा देण्याच्या निर्णयालाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असं जेटली यांनी सांगितलं.
इसका उद्देश्य ये है कि एक विश्व में एक ग्लोबली कंपेटिटिव स्टील इंडस्ट्री हमारी बने. 2030 तक स्टील का पर कैपिटा कंजम्पशन 160 किलोग्राम हो.
2016 सालापूर्वी निवृत्तीवेतन लागू झालेल्यांनाही आता दिलासा मिळणार आहे. या योजनेचा फेर आढावा घेण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला असून त्यामुळे नागरी आणि संरक्षण खात्यातल्या जवळपास 55 लाख निवृत्तीवेतनधारकांना फायदा होणार आहे. अन्न प्रक्रिया संपदा योजनेसाठी 6,000 कोटी रुपयांची तरतूद केली जाणार आहे. अन्न वाया जाण्याचं प्रमाण कमी करणं आणि शेतकऱ्यांचा फायदा वाढवणं ही या योजनेची उद्दिष्ट आहेत. गुजरातमध्ये घडलेल्या बिल्किस बानो बलात्कार आणि हत्या प्रकरणातल्या 11 दोषींची जन्मठेपेची शिक्षा मुंबई उच्च न्यायालयानं कायम ठेवली आहे. तसंच या प्रकरणात पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपातून डॉक्टर आणि पोलीस यांच्यासह 6 जणांना मुक्त करण्याचा निर्णयही रद्दबातल ठरवला आहे. गोध्रा इथं झालेल्या दंगलीनंतर बिल्किस बानो या महिलेवर सामूहिक बलात्कार केल्याप्रकरणी आणि तिच्या कुटुंबातील 7 जणांची हत्या केल्याप्रकरणी मुंबईच्या विशेष न्यायालयानं 21 जानेवारी 2008 रोजी या प्रकरणातल्या दोषींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. या प्रकरणातल्या दोषींनी त्यांना सुनावलेल्या शिक्षेच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. न्यायालयानं त्यांची याचिका फेटाळली. या प्रकरणात एकूण 12 जणांविरोधात आरोपपत्र दाखल झालं होतं. मात्र सुनावणी दरम्यान एकाचा मृत्यू झाला.
समुद्र प्रवास करणाऱ्या विविध समूहांमध्ये सहकार्य प्रस्थापित करण्याच्या उद्देशानं आज मुंबईत एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. देशात सामाजिक आर्थिक सुबत्ता आणि स्थैर्य प्रस्थापित करण्यासाठी सागराधारित अर्थव्यवस्थेचा आधार घेण्याचा प्रयत्न सरकार करत असून त्याचवेळी सागर प्रवास करणाऱ्या घटकांमध्ये सामंजस्य असणं आवश्यक आहे, असं मत नौदल नियोजनाचे महासंचालक व्हाईस ॲडमिरल AK Saxena यांनी यावेळी व्यक्त केलं. दहशतवाद, चाचेगिरी, अवैध व्यापार आदी धोक्यांपासून देशाचं संरक्षण करण्यासाठी सागरविषयक जागरूकता वाढवणं गरजेचं आहे, असंही ते म्हणाले. भारतीय नौदल, नॉटिकल संस्था आणि इंडियन मेरीटाईम फाउंडेशन यांनी संयुक्तपणे या चर्चासत्राचं आयोजन केलं आहे. राज्याचे महसूल मंत्री असताना ज्येष्ठ भाजपा नेते एकनाथ खडसे यांनी MIDCची जमीन हडपल्याच्या आरोपांची चौकशी करणाऱ्या एकसदस्यीय झोटिंग समितीनं आपली चौकशी प्रक्रिया पूर्ण केली असून चौकशीचा अहवाल लवकरच राज्य सरकारला सादर केला जाण्याची शक्यता आहे. MIDCचा एक भूखंड खडसे यांनी आपल्या नातेवाईकांच्या नावानं 40 कोटी रुपये बाजारभावाच्या तुलनेत केवळ 3.75 कोटी रुपयांना खरेदी केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर 41 आरोपांची चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवृत्त न्यायाधीश दिनकर झोटिंग समितीची स्थापना केली होती. या प्रकरणी खडसे आणि MIDC या दोघांचीही निवेदनं आणि युक्तिवाद नोंदवण्याचं काम काल समितीनं पूर्ण केलं. या प्रकरणी गेल्या वर्षी मेमध्ये एका बांधकाम व्यावसायिकानं खडसेंविरोधात तक्रार दाखल केली होती. या आरोपांमुळे खडसे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. ग्रामीण विकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या दीनदयाळ उपाध्याय कौशल्य विकास योजनेतून आतापर्यंत सुमारे 8,635 तरुणांना रोजगार उपलब्ध झाला आहे. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी मुंबईत ग्रामविकास विभागाच्या आढावा बैठकीत ही माहिती दिली. या योजनेतून सुमारे 21,000 ग्रामीण तरुणांना कौशल्य विकास प्रशिक्षण आणि हक्काचा रोजगार उपलब्ध करून देण्याचं उद्दिष्ट असून ग्रामीण बेरोजगार तरुणांच्या दृष्टीनं ही योजना अत्यंत महत्त्वाची ठरत आहे, असं त्या म्हणाल्या. ग्रामीण जीवन उन्नती अभियानातून आतापर्यंत 1,60,000 बचत गटांची निर्मिती झाली असून चालू वर्षात 56,000 नवीन बचत गटांची स्थापना करण्याचं उद्दिष्ट आहे, असं त्यांनी सांगितलं. तसंच या योजनेतून ग्रामीण कुटुंबांना शेळीपालन, परसातील कुक्कुटपालन, गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, शाश्वत शेती आदी उपजीविकेची साधनं उपलब्ध करून दिली जात आहेत. सुमारे 1.5 लाख कुटुंबांना याचा लाभ मिळाला आहे, अशी माहिती पंकजा मुंडे यांनी दिली. पुण्यामधला कचऱ्याचा प्रश्न गंभीर झाला असून फुरसुंगी आणि देवाची उरुळी या गावातल्या गावकऱ्यांनी तिथल्या कचरा डेपोत कचरा टाकायला विरोध सुरूच ठेवला आहे. या गावकऱ्यांनी काल या डेपोच्या विरोधात निदर्शनं केली आणि या डेपोची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या भागाला भेट दिली आणि गावकऱ्यांच्या निदर्शनात त्या सहभागी झाल्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांच्या निवासस्थानाबाहेर निदर्शनं केली. या प्रकरणी आपण महापौरांना पत्र लिहिलं असून यात हस्तक्षेप करावा अशी विनंती मुख्यमंत्र्यांनाही केली आहे, असं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. या भागातल्या कचरा डेपोमुळे भूजल आणि वातावरण प्रदूषित झालं असून आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी हा कचरा डेपो अन्यत्र हलवण्याची मागणी गावकऱ्यांनी लावून धरली आहे. शेतकऱ्यांकडून हमी भावापेक्षा कमी दरानं शेतमालाची खरेदी करणं हा आता गुन्हा ठरणार असून त्या संदर्भात राज्य सरकार कायदा करणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. वर्षा निवासस्थानी झालेल्या गटशेतीच्या आढावा बैठकीत मुख्यमंत्री बोलत होते. राज्यात गटशेतीला चालना देण्यासंबंधीच्या धोरणाला या बैठकीत अंतिम स्वरूप देण्यात आलं. या धोरणाचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मांडण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. लँड लिझिंग कायद्याअंतर्गत गटशेती करता येणार आहे. या संदर्भात कृषी प्रक्रिया उद्योग क्षेत्रातल्या कंपन्यांना प्रकल्प सुरू करण्यासाठी सहकार्य करावं, असंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री कृषी आणि अन्न प्रक्रिया योजना अंतिम टप्प्यात असून शेतकऱ्यांच्या मालाचं मूल्यवर्धन करणं हा या योजनेचा उद्देश असल्याचं फडणवीस यावेळी म्हणाले. लातूर जिल्हा हागणदारी मुक्त करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं कंबर कसली आहे. त्यांना ग्रामीण जनतेचीही साथ मिळत आहे. गावोगावी शौचालय बांधण्यासाठी ग्रामसेवक संघटना एका गावाची निवड करून सोमवार आणि शुक्रवारी त्या गावात स्वच्छता फेऱ्या काढून शौचालय बांधणीच्या कामाला प्रारंभ करतात. जिल्ह्यातल्या नागझरी या गावात 100% घरांमध्ये शौचालयं बांधून झाली आहेत. लातूर जिल्ह्यात असलेल्या 3,20,000 कुटुंबांपैकी 2,20,000 कुटुंबांकडे शौचालयं आहेत. येत्या 15 ऑगस्टपर्यंत 90,000 शौचालयांचं बांधकाम पूर्ण करून लातूर जिल्हा हागणदारी मुक्त करण्याचा संकल्प करण्यात आला आहे, असं लातूर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी महेशकुमार मेघमाळे यांनी सांगितलं.
आज मितीला पूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर जवळपास 3 लाख कुटुंब संख्या आमच्याकडे आहे, ज्यामध्ये 2,10,000 कुटुंबियांनी आजपर्यंत शौचालय बांधलेले आहेत. यावर्षीचं 15 ऑगस्टपर्यंत जे उद्दिष्ट आहे आमचं ते 90,000चं आहे. जवळपास 400 ग्रामपंचायती आज आमच्या ह्या निर्मल झालेल्या आहेत.
प्रसिद्ध गीतकार जगदीश खेबुडकर यांच्या नावानं पुण्यात नाट्यगृह तसंच स्मारक उभारण्यासाठी सरकार निश्चित प्रयत्न करेल, असं आमदार मेधा कुलकर्णी यांनी सांगितलं आहे. पुण्यामध्ये नेहरू युवा केंद्र आणि शब्दप्रभू जगदीश खेबुडकर प्रतिष्ठानच्या वतीनं खेबुडकर यांच्या 6व्या पुण्यतिथीनिमित्त पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. चित्रपटाशी संबंधित विविध क्षेत्रात काम करणाऱ्या याकूब सईद, देवदत्त काशीळकर, दासबाबू नरेश खराडे, सम्राट फडणीस यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
खेबुडकरांची गाणी आजही मराठी रसिकांच्या मनावर राज्य करतात. अशी गाणी सध्याच्या काळात ऐकायला मिळत नाहीत, असं कुलकर्णी म्हणाल्या. यावेळी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले आणि इतर मान्यवर उपस्थित होते. क्रीडावृत्तामध्ये बातमी मुष्टियुद्ध स्पर्धेची. ताशकंद इथं सुरू असलेल्या आशियाई मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या 4 मुष्टियोद्ध्यांनी विविध वजनी गटांमध्ये उपांत्य फेरीत धडक मारली आहे. त्यामुळे पदक निश्चितीबरोबरच जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठीही ते पात्र ठरले आहेत. 91 किलो वजनी गटात सुमित सांगवान यानं चीनच्या खेळाडूचा 4-1 असा पराभव करत उपांत्य फेरी गाठली. शिवा थापा यानं चायनीज तैपेईच्या मुष्टियोद्ध्याचा पराभव केला. विकास कृष्णननं इंडोनेशियाच्या मुष्टियोद्ध्याला नमवत उपांत्य फेरी गाठली. अमित फांगलनही इंडोनेशियाच्याच खेळाडूला नमवून 49 किलो वजनी गटात उपांत्य फेरी गाठली. मात्र 56 किलो वजनी गटात गौरव बिधुरीला पराभवाचा धक्का बसला. क्रीडावृत्तानंतर एक नजर हवामानावर. राज्यात अनेक ठिकाणी उन्हाचा पारा चढलेला असताना सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात पावसानं हजेरी लावली. नागपुरात आज पहाटे जोरदार पाऊस झाला. सातारा जिल्ह्यात कराड, महाबळेश्वर, पाटण तसंच सोलापूर इथं पावसाच्या हलक्या सरी पडल्या, तर कोल्हापुरात जोरदार पाऊस झाला. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथं 43 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 24 तासांमध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं असेल अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. छत्तीसगडमध्ये सुकमा इथं झालेल्या नक्षलवादी हल्ला प्रकरणातल्या 11 संशयितांना अटक, मोठा शस्त्रसाठाही जप्त. भामरागड नक्षलवादी हल्ल्यात 1 जवान शहीद, 12 जखमी, 5 जण अत्यवस्थ. देशव्यापी स्वच्छ शहर सर्वेक्षणात इंदूर अग्रस्थानी, नवी मुंबई 8व्या आणि पुणे 13व्या स्थानावर. बातम्या देताना विश्वासार्हता जपणं महत्त्वाचं असल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांचं प्रतिपादन. गुजरात किनारपट्टीलगत 30 भारतीय मच्छीमारांना पाकिस्ताननं केली अटक. बिल्किस बानो प्रकरणातल्या 11 दोषींची जन्मठेपेची शिक्षा मुंबई उच्च न्यायालयाकडून कायम. आणि आशियाई मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत 4 भारतीय मुष्टियोद्ध्यांची उपांत्य फेरीत धडक, जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठी ठरले पात्र. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.